सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
मंठा लोणार दिंडी महामार्गावरील अजितपूर पाटीजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत एका दुचाकी चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना दिनांक चौदा मार्च रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली. घटनेच्या निषेधार्थ संतप्त नातेवाईकांनी सकाळी सात वाजेपासून तळणी ते लोणार रोडवरील अजित पाटीजवळ टायर जाळून रस्त्यावर ठिय्या मांडला होता. या अपघातात सिराज आयुब शेख, वय वर्ष तीस, राहणार अजिजपूर, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा, सिराज शेख याचा मृत्यू झाला. अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी क्रमांक एम एच सतरा बी सी ब्याण्णव दहा या गाडीचा चकणाचूर झाला. पूर्णा नदीच्या हद्दीतून मोठ्या प्रमाणात रात्रंदिवस अवैध वाळू वाहतूक लोणारकडे होत असून या वाळू वाहतूक वाहनावरील नंबर गायब असतानाही आरटीओचे दुर्लक्ष होत असून लोणार तहसीलदार आणि लोणार पोलीस निरीक्षक यांचे वाहतुकीला अभय असल्याचा आरोप संतप्त नातेवाईक शेख रशीद शेख, दस्तगीर शेख, अतिक शेख, चांद शेख, कासम मोहम्मद रफिक यांनी केला. दिंडी महामार्गावरील तळणी लोणार रोडवर अजिजपूर पाटीजवळ संतप्त नातेवाईकांनी रस्त्यावर ठिय्या मांडल्याने दोन्ही बाजूने लांबच लांब रांगा लागल्या होत्या. जोपर्यंत अपघातातील दोषीवर कारवाई होणार नाही व वाहन ताब्यात घेऊन कारवाई करणार नाही तोपर्यंत उठणार नाही, असा इशारा संतप्त नातेवाईकांनी दिला. लोणार पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक निमिष मैत्रेसाहेब यांना विचारले असता या अपघाताची चौकशी सुरू असून घटनेच्या वेळेतील एका हॉटेलमध्ये C C T V camera, वाळू वाहतूक वाहन आणि इतर वाहन दिसून आली. या आठवड्यात अवैध वाळू वाहतुकीमुळे तळणीजवळ एका दुचाकीचा अपघातात मृत झाल्याची घटना घडली होती.